राज्यात सत्तांतर घडवून भाजपने काही महिन्यांपूर्वी महाविकास आघाडीला जोरदार धक्का दिलाय. मात्र याच भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या nagapur जिल्ह्यात मात्र congressने जोरदार मुसंडी मारली आहे. जिल्ह्यातील 13 तालुक्यांच्या सभापतीपदांच्या निवडणुकीत भाजपला धोबीपछाड देत congressने तब्बल 9 जागांवर विजय मिळवलाय. भाजपला मात्र खातंही उघडता आलं नाही. भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafhadanvis हे nagapurचे पालकमंत्रीही आहेत. तसंच भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrasekharbavankule हे देखील याच nagapur जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात. राज्य पातळीवरील दोन मोठ्या नेत्यांच्या जिल्ह्यात भाजपला पराभवाचा धक्का बसल्याने मोठी चर्चा रंगत आहे. राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा विधानसभा मतदारसंघ असलेल्या काटोल आणि नरखेड या तालुक्यातील सभापतीपद राष्ट्रवादीकडे ठेवण्यात यश मिळालंय. तसंच हिंगणा तालुक्यातील सभापतीपद निवडणुकीतही राष्ट्रवादीने बाजी मारली आहे. जिल्ह्यातील एका तालुक्याचं सभापतीपद मिळवण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांची shivsena हा पक्ष यशस्वी ठरलाय. रामटेक तालुक्यातील आमदार आशिष जेनवाल यांनी तालुक्यातील सभापतीपद आपल्या पक्षाच्या उमेदवाराकडे खेचून आणलंय. दरम्यान nagapur जिल्ह्यात भाजपला केवळ 2 तालुक्यांमध्ये उपसभापती पदावर समाधान मानावं लागलं आहे. पक्षातील दिग्गज नेते ज्या nagapur जिल्ह्यातून येतात त्याच जिल्ह्यात सभापतीपद निवडणुकीत भाजपची दारुण अवस्था झाल्याने राज्यभर हा चर्चेचा विषय ठरलाय.